शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर पिकामधील जो शेंडा खोडावायचा आहे या शेंडा खोडण्याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. सन दोन हजार चोवीस या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये तुरीचे भाव पाहता मराठवाड्यामध्ये तूर या पिकाखालील क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. तूर पिकामध्ये शेंडा खोडण्याची आवश्यकता किंवा गरज खरोखरच आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, शेंडा खोडण्याची आवश्यकता या पिकामध्ये आहे. कारण ज्या ज्या पिकामध्ये अपायकल डॉमिनन्स म्हणजे शेंड्याकडील जो बड आहे त्या बडमध्ये ऑक्झिन नावाचं प्लांट हार्मोन सिक्रीट होत असतं आणि हे ऑक्झिन्स त्याच्या खाली असलेले लॅटरल बड जे आहे त्या लॅटरल बड्सपासून फळफांद्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्यामुळे आपण जर शेंडा खोडला तर हा अपायकल डॉमिनन्स कमी होतो आणि लॅटरल बडपासून फळफांद्यांची निर्मिती वाढत असते. या कारणासाठी शेंडा खोडण्याची आवश्यकता या पिकामध्ये आहे. आता आपण शेंडा खोडत असताना तो कितीदा खोडायचा आणि कोणत्या वेळी खोडायचा याविषयी माहिती घेऊया. सध्या परिस्थितीमध्ये मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यामध्ये अनेक प्रॅक्टिसेस आहेत. काही शेतकऱ्यांचा ग्रुप हा तीनदा शेंडे खोडतो, जसं की तीस दिवसानंतर, साठ दिवसानंतर आणि नव्वद दिवसानंतर. दुसरा जो ग्रुप आहे शेतकऱ्यांचा तो पंचेचाळीस दिवसानंतर आणि साठ दिवसानंतर असं दोनदा शेंडे खोडतो. आणि तिसरा जो ग्रुप आहे तो म्हणजे तीस दिवसानंतर पहिला आणि साठ दिवसानंतर दुसरा असे दोनदा शेंडे खोडतात. मग यापैकी योग्य कुठला आहे यावर जर आपल्याला पाहावायचं असेल तर तीन कृषी विद्यापीठाच्या संशोधनाकडे आपल्याला पाहावं लागेल. या शेंडा खोडण्याच्या बाबतीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि तेलंगणा या राज्यामधील वारंगल या ठिकाणी असलेलं जे संशोधन केंद्र आहे याही संशोधन केंद्रावर याविषयी संशोधन झालेलं आहे. या तिन्ही ठिकाणचे जे काही निष्कर्ष आहेत ते समान आहेत, एकच आहेत. या तिन्ही संशोधनामधून असं सांगितलेलं आहे की तुरीमध्ये जो शेंडा खोडावायचा आहे तो एकदाच खोडावा आणि तो पंचेचाळीस दिवसांनी किंवा पेरणीनंतर दीड महिन्यांनी शेंडा खोडण्याची शिफारस या तिन्ही विद्यापीठांनी केलेली आहे. आता आपण याचे रिझल्ट जर पाहिले तर पंचेचाळीस दिवसानंतर एकदाच जर शेंडा आपण तीन ते चार इंचाचा जर खोडला तर यामुळं अठरा ते वीस टक्के फळफांद्यांची संख्या वाढते. त्याबरोबरच उत्पन्नाचा जर विचार केला तर पंधरा ते वीस टक्के उत्पन्नात वाढ होते. म्हणजेच एक एकर क्षेत्राला एक ते दीड क्विंटल उत्पन्नाची भर पडते आणि त्यामुळे तूर या पिकामध्ये आपण पंचेचाळीस दिवसानंतर शेंडा खोडला पाहिजे. आता आपण शेंडा खोडत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे? शेंडा खोडत असताना एकतरी आपण हाताने किंवा मशीनच्या मदतीने शेंडा खोडावा आणि हा शेंडा तीन ते चार इंचाचा असावा. जर हा शेंडा आपण मशीनच्या मदतीने खोडला असेल तर या ठिकाणी शेंडा खोडल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी करणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये बावीस टीन सारख्या बुरशीनाशकाची दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे जर फवारणी घेतली तर शेंडा खोडल्यानंतर जे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते खोडल्या ठिकाणी, हा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो. मित्रांनो, काही शेतकऱ्यामध्ये असा एक ट्रेंड आहे की तूर पिकामध्ये दोनदा शेंडे खोडायचा. तर या तिन्ही विद्यापीठाने सांगितलेलं आहे की पंचेचाळीस दिवसांनी जर शेंडा खोडला तर एका हेक्टरला अठरा क्विंटल उत्पन्न मिळतं, कारण फळफांद्याची संख्या वाढल्यामुळे. आणि जर आपण पंचेचाळीस दिवसांनी एकदा आणि साठ दिवसांनी दुसरा असं जर दोनदा शेंडे खोडले तरीसुद्धा या ठिकाणी उत्पन्नामध्ये अठरा क्विंटलच उत्पन्न आलेलं आहे. त्यामुळे या तिन्ही विद्यापीठाने एकदाच शेंडा खोडण्याची शिफारस करण्यात आलेली आहे.
मग मी अगोदर शेंडा न खोडत ज्यावेळेस खोडत नव्हतो त्यावेळेस मला उतार एवढा मिळत नव्हता. आता शेंडा खुडणी केल्याच्या नंतर त्याचे फूट जास्त होऊन प्रत्येक फांदीला शेंगाचं प्रमाण वाढू लागल्यामुळं माझ्या उत्पन्नात वाढ झालेली आहे.
शेंडा खोडण्याच्या अगोदर एकरी किती उत्पन्न येत होतं तुरीचं आणि शेंडा खोडल्यानंतर किती उत्पन्न येतं याविषयी माहिती द्या.
हा अगोदर साहेब मला सहा ते सात क्विंटल व्हायची शेंडा खुडण्याच्या अगोदर. शेंडा खुडल्याच्या नंतर दहापासून दहा अकरा बारा क्विंटलपर्यंत प्रति एकरी.
प्रति एकरी.
प्रत्येकानं आळस दूर करून शेंडा मारलो तर आपण साहेब सवयी आपलं सवयी उत्पन्न वाढतं. त्याच्यासाठी प्रत्येकानं थोडी विरळणी आणि शेंडी मारणी दोन जर केलं तर साहेब आपलं उत्पन्न सवयी ते दीडीपर्यंत वाढू शकतं.
शेवटी शेतकऱ्यांना आणखीन एक विनंती असेल की असे व्हिडिओ जर आपल्याला उपयोगी ठरत असतील तर या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करावं आणि आपण विद्यापीठाशी कायमस्वरूपी जोडले जावे ही विनंती करून या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद मित्रांनो.